तीन वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये फूट पडली आणि एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या दोघांमध्ये दोन गट पडले. त्यानंतरच अनेक घडामोडी घडल्या आहेत. त्याचबरोबर जे संजय शिरसाट आहे यांनी माध्यमाशी बोलताना वक्तव्य केलं आहे की मी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना जर एकत्र आणण्याची मला जर संधी मिळाली तर मी नक्कीच त्या संधीचं सोनं करेल, असं संजय शिरसाट यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की यामध्ये एक त्या लेवलमधला माणूस लागेल, म्हणजेच जी गोष्ट ज्या कालावधीमध्ये घडली आहे आदित्य ठाकरे हे नाही करू शकत, पण जर दुसरा कोणी उद्धव ठाकरे यांच्या बराबरीचा व्यक्ती जर मध्ये मध्यस्थी केली तर नक्कीच एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील. कारण हे जास्त उशिरा करून पण उपयोग नाही आहे, कारण ही गोष्ट लवकरात लवकरच घडली पाहिजे. कारण हे लवकरात लवकर जर घडलं तर जी फळी आहे ती लांब लांब चालली आहे ती जवळजवळ येत चालेल, असं देखील संजय शिरसाट यांनी बोललं आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की मी नक्कीच मला जर संधी दिली एकनाथ शिंदे यांनी तर नक्कीच मी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना सोबत आणण्याचा मी प्रयत्न करेल, कारण मी कट्टर शिवसैनिक आहे. आज पण मला वाईट वाटतं जेव्हा आमचे कार्यकर्ते उबाठा गटाचे भेटतात, आमचे भेटतात, आजही आमचे फोन होतात, होत नाही असं नाही, पण आम्ही या गोष्टीमुळे भेटत नाही, बोलत नाही की कोणीतरी बघेल मग नंतर त्या गोष्टीचं वेगळंच काहीतरी होईल, त्यामुळे आम्ही काही हे करत नाही. नाहीतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा गट हा एकच आहे. आजही आम्ही कडवट शिवसैनिक आहोत आणि संधी मिळाली तर नक्कीच उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना मी एकत्र आणील, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं आहे.